भरघोस सहकार्याची अपेक्षा आयोजक.
कृपया दोन्ही संघाच्या पाठीमागे लाईनमन राहायचंय. सुकाई कुटरेचे दोन खेळाडू आणि आंबतखोलचे दोन खेळाडू कृपया ताबडतोब आपण या. केदारनाथ आंबतखोल संघाचे दोन खेळाडू आणि सुकाई कुटरे.
हॅलो, तसेच जे मैदान बनवण्याची जी महत्त्वाची कामगिरी ज्यांनी आपल्या अंगावरती घेतली होती असे अविनाश विनायक सुर्वे उर्फ बाबाई यांनी जी जबाबदारी घेतली होती ती योग्य रीतीने पार पाडली. आयोजकांतर्फे त्यांचं. त्याचबरोबर मंडप आणि लायटिंग याची जबाबदारी सुनील दत्ताराम सुर्वे यांनी घेतली होती आणि वाघ्या उर्फ योगेश बेटकर यांच्याकडून त्यांनी चांगल्या रीतीनं उत्तम रीतीनं ती सजावट पूर्ण केलेली आहे, कामगिरी करून घेतली आहे. त्याबद्दल आयोजकांतर्फे आणि ट्रस्टतर्फे त्यांचं खूप खूप आभार. धन्यवाद.
भाऊ शिंदे चढाईसाठी एक उत्तम दर्जाची चढाई करायची भाऊ शिंदे यांना आणि लगभग मिडलाईनच्या आसपास येऊन आपल्या मैदानामध्ये दाखल होताना या ठिकाणी आदरणीय अनिलराव सुर्वे यांचं सुद्धा खरंच कौतुक केलं जातं, कारण या मैदानापासून आलेल्या प्रत्येक व्यक्तिमत्वाचा सन्मान करण्यासाठी आणि या सामन्याचा संपूर्ण लेखाजोखा सामन्यासाठी अर्थात आलेल्या प्रत्येक मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी एक गुणवान व्यक्तिमत्व कायमस्वरूपी तयार असतं, ते अनिलराव सुर्वे यांचं सुद्धा या ठिकाणी या आयोजकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. एक उत्तम प्रकारचं सहकार्य या उत्तम नियोजनासाठी आपलं आहे, त्याबद्दल आपलं मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे आदरणीय सुनीलराव सुर्वे यांचं सुद्धा उत्तम या ठिकाणी चांगलं असं सहकार्य या आयोजनाला आहे आणि त्यांच्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत असेल. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो जर्सी क्रमांक नऊ कुणाल कदम आणि त्याला उत्तम दर्जाची पकड केली जाते जय हनुमान कुंभारखाणी संघाकडून. फणसे चढाईसाठी जर्सी क्रमांक सतरा फणसे चढाईसाठी आणि एक सुंदर चढाई करून आपल्या संघामध्ये दाखल होण्यासाठी तयार असताना चैतन्य एका बाजूला तुळशीदास, दुसऱ्या बाजूला केतन आणि चैतन्य मात्र लगातार आक्रमण ज्याच्याकडून वाढवलं जात आहे. एक सुंदर प्रकारचं आक्रमण करून आपल्या संघाला योग्य दिशेनं नेण्याचं काम करतोय तो चैतन्य सुर्वे आणि ही मात्र थोडीशी चूक होते जय हनुमान कुंभारखाणी संघाकडून. ओंकार सुर्वे चढाईसाठी.
सेकंड फेरीमधील पहिला सामना असेल, दुसऱ्या फेरीतील पहिला सामना असेल जांगलदेव कुशिवडे आणि शिवसाई नांदगाव. कृपया आपण तयार राहायचंय. जांगलदेव कुशिवडे, शिवसाई नांदगाव, गावकरवाडी. दुसरा सामना असेल केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल आणि केदारनाथ आंबतखोल. कुणाल कदम याला लगातार दुसरी पकड होतीये. कुणाल एक चालाक असा चतुर असा चढाईपटू आहे आणि ज्या विजयदादाकडून आपण उत्तम प्रकारची चढाई पाहतो, खरं म्हटलं तर आपण नांगरणी स्पर्धेमध्ये याचं नाव मोठं असतं विजयदादाचं. ज्याची पावलं चालतात ना ती जर कबड्डीमध्ये जर चालली ना, प्रत्येक मैदानावर विजयाचा शिल्पकार ठरतो. अर्थात गेम चेंजर खेळाडू जो नेहमीच उत्तम दर्जाची कामगिरी करतो तोच तुळशीदास बोनस कंप्लीट करून आपल्या मैदानावर दाखल होतोय. प्रत्युत्तर दाखल म्हणून चढाईसाठी तो पणसे एक उत्तम प्रकारची चढाई करायची. चार दोन खूप मोठा फरक नाहीये. जर भाऊ शिंदेनं मनावर आणलं, जर विजयदादानं मनावर आणलं, जर एकनाथ गावडेसारखा उत्तम डिफेंडरनं जर मनात आणलं तर निश्चितच हे आव्हान आपल्या बाजूनं सोपं करू शकतो तो जय हनुमान कुंभारखाणीचा चमू. मात्र या ठिकाणी आदरणीय चंद्रकांतजी मेणे सर यांचं उत्तम मार्गदर्शन असेल, आदरणीय संदीपराव सुर्वे यांचं उत्तम मार्गदर्शन असेल. दरम्यान या ठिकाणी सुरक्षित परत तुळशीदास शिर्के आणि आता मात्र do or डायचं दर्शन घडवण्यासाठी ओ विजय साळवी एक गुण घेऊन आपल्या संघामध्ये दाखल. चैतन्य एक बलाढ्य कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर बाबू. आणि या वेळेला मात्र एकनाथ गावडेकडून थोडस ऍडव्हान्सचा हा प्रयत्न पुढे जाण्यासाठी तयार चढाईसाठी तो या वेळेला ओंकार सुर्वे. ओंकारला पुन्हा एकदा साखळीमध्ये बसवलं जातं. एक मजबूत कडी एक मजबूत साखळीमध्ये या ठिकाणी बांधून ठेवलं जाते, जकडून ठेवलं जात आहे आणि एक गुण पुन्हा एकदा जय भवानी कुंभारखाणी संघाकडे. सात तीन अशी परिस्थिती. हो, भाऊ शिंदे यांच्या बाजूने जोरदार आक्रमण आणि सक्सेस होतोय तो तुळशीदास शिर्के. आठ तीन. विजय, हो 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 विजय. या वेळेला मात्र ओंकार चव्हाणकडून चांगला टॅकल आपण पाहतोय या सामन्यामध्ये. कुणाल कदम चढाईसाठी, कुणालला आतापर्यंत चांगली सफल चढाई करता आलेली नाहीये. सलग दोन वेळेला पकड करण्याचं धाडस सफल झालेलं आहे ते जय भवानी कुंभारखाणी या संघाकडून. आणि पुन्हा एकदा आक्रमण करताना कुणाल कदम मात्र या वेळेला असफलपणे आपल्या मैदानात दाखल होताना फणसे मात्र एक चांगल्या प्रकारची चढाई करतो का पाहायचं, ज्याच्यावरती या सामन्याचं निश्चितच पूर्ण भविष्य अवलंबून असणार आहे. कारण एक उत्तम दर्जाची चढाई आणि ओंकार चव्हाणचा हा दुसरा पुन्हा एकदा टॅकल, तिसरा टॅकल तो मात्र तुळशीदास ज्याला थांबवणं थोपवणं खूप कठीण होतं आणि या ठिकाणी उत्तम कमाई केली जाते. चौदा तीन असं खूप मोठं अंतर तयार होताना आता खूप उड्या माराव्यात लागणार ते विजयदादाला. एक चांगल्या प्रकारचा सपोर्ट आपल्या संघाला करण्यासाठी, एक चांगलं योगदान देण्यासाठी अनेक उड्या माराव्या लागणार, ज्या उडीमधून एखादा गुण आपल्या संघाला मिळतो का पाहायचं. पण
नियोजनाचं काम बंटी गोरक्ष कडवईकर, बंटी कडवईकर आणि राजूभाई, त्याचबरोबर अविनाश सुर्वे यांनी जे योग्य रीतीने केलं त्याबद्दल त्यांचे विश्वस्त मंडळातर्फे हार्दिक आभार. आणि जे मैदान आज तयार केलेले आहे त्या मैदानात सगळ्यात मोठं योगदान आहे ते गुरुनाथ कडवईकर, वेदांत सुर्वे आणि गिरीश सुर्वे यांनी संपूर्ण मैदान आणि दिनेश कडवईकर यांनी संपूर्ण मैदानाची जबाबदारी घेतली होती आखणीची आणि ते आज योग्य वेळेत आणि वेळेपूर्वी पूर्ण केले, त्याबद्दल विश्वस्त मंडळातर्फे त्यांचे देखील खूप खूप आभार. धन्यवाद.
या सामन्यामध्ये आपण पाहतोय ओम्या सक्सेस होत नाहीये, ज्याच्यामुळे आपण आता हा जो फरक पाहतोय, कारण बऱ्याच वेळा ओंकारकडून खूप अपेक्षा असते जय हनुमान कुंभारखाणी या संघाला, मात्र संघाची ताकद असणारा जय भवानी कुंभारखाणी संघाची ताकद तुळशीदास, तुळशीदास आणि पुन्हा एकदा सफल होतोय, मल्टी गुणांची कमाई करतोय एकनाथ आणि अनुराग मात्र यावेळेला मैदानाच्या बाहेर. फणसे पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. चैतन्याच्या बाजूला आक्रमण वाढवण्यासाठी तयार आहे. एका बाजूला आदित्य नाचरे आणि दुसऱ्या बाजूला चैतन्य, असं मजबूत कॉम्बिनेशन, मजबूत कोपरे, डावा उजवा एक जबरदस्त कोपरा. चैतन्य सुर्वे चढाईसाठी योग्य वेळ येते त्यावेळेला चैतन्य चढाईमधून सुद्धा गुण घेत असतो. या वेळेला चैतन्य चढाईसाठी समोर चॅलेंज असणार आहे ते चैतन्याचं, पकडण्यासाठी तयार आहे तो भाऊ आणि विजय दादा. भाऊ शिंदेने स्वतःला झोकून दिलं पाहिजे. जय आणि जय हनुमान कुंभारखाणी संघाला जर सावरायचं असेल ना तर भाऊ शिंदेची चढाई, भाऊ शिंदेची पकड उत्तम होणं गरजेचं आहे. या वेळेला मात्र भाऊ शिंदेना चढाईसाठी जावं लागतं का पाहायचं, पण हातामध्ये सूत्र घेतली जात आहे आणि लगभग पाच मिनिटाचा निर्णायक सत्रामधला कालावधी शिल्लक असताना विजयदादा यांच्याकडून अंतिम आणि तिसरा पुकार जांगलदेव कुशिवडे शिवसाई नांदगाव गावकरवाडी आणि त्यानंतर केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल चैतन्याला उत्तम प्रकारची पकड आणि मित्रांनो पुन्हा एकदा भाऊ शिंदे, भाऊ शिंदे, हा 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 जर पकडलं नसतं ना भाऊने तर खूप मोठी कमाल झाली असती. चैतन्यानं कमाल दाखवली आणि त्याला उत्तम प्रकारची पकड या ठिकाणी जय हनुमान कुंभारखाणीकडून चांगल्या प्रकारचा सपोर्ट आपण पाहिला. तुळशीदास कडून टॅकल. कुणाल कदम चढाईसाठी चार अठरा, खूप मोठं अंतर तयार होते. एका बाजूला ओंकार फणसे, दुसऱ्या बाजूला रुपेश म्हणजे भाऊ शिंदे आणि विजयदादा साळवे. जर्सी क्रमांक नऊ चढाईसाठी असणारे संयमी चढाई करतो, कोणत्याही प्रकारचा गुण घेण्याची तशी योग्य धडपड दिसत नाहीये. तीन मिनिटं आणि चाळीस सेकंदाचा कालावधी लगभग शिल्लक असताना सुनील आपल्या संघासाठी आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या संघाला लगभग चार मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना उत्तम दर्जाची ही फाईट अबाधित करण्यासाठी आता मात्र चढाईसाठी येतो ओंकार कदम. ओंकार कदम चढाईसाठी एक चांगल्या प्रकारची चढाई करायची. चार गडी असताना गुण घेणं खूप कठीण असतं आणि यावेळेला मात्र एक गुण भाऊ शिंदेच्या रूपानं आपल्या संघाकडे जोडला जातोय. पुन्हा एकदा ओंकार, ओंकारला पुन्हा एकदा पकड. यश जाबरे चढाईसाठी चार वीस अशी मोठी फरक असताना, मोठा फरक असताना आपण पाहतो यश जाबरेची ही खेळी. यश मात्र सक्सेस होतोय, यशस्वी होतोय. एक गुण आपल्या संघासाठी सहज जोडला जातोय आणि यावेळेला मात्र चढाईसाठी असणार तो विजयदादा साळवी. शेवटचा आशेचा किरण दाखवणारा हा चढाईपटू ऑल आउट रोखायचा आहे. महत्वपूर्ण चढाईमधून हमखास गुण घ्यायचा आहे आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी पुन्हा एकदा पकड केली जाते. ओंकार कदम
ओके, असं टेन्शन नाही आज दोन वाजले. काय करायचं? नाही जायचं उद्या आराम करा. उद्या आमचा कार्यक्रम आहे.
हो हो ओंकारला या ठिकाणी करत असताना पुन्हा एकदा साखळीमध्ये बसवलं जाते. एकनाथ गावडेचा उत्तम टॅकल. लगभग एक मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना फणसे पुन्हा एकदा चढाईसाठी. या ठिकाणी ओंकार सुर्वे चढाईसाठी आहे. ओंकार मात्र यावेळेला सक्सेस होतो का पाहायचं पुन्हा एकदा या सामन्यामध्ये.